आज आपण इथे नागपूर स्पेशल सावजी स्टाईल डाळ कांद्याची रेसिपी पाहणार आहोत. खरंच खायला खूप छान लागते बरं का. जर कधी भाजीला घरी काही नसेल ना तर तुम्ही अशा प्रकारे झटपट पटकन होणारी ही रेसिपी डाळ कांद्याची नक्की बनवू शकता. नागपूरची स्पेशल सावजी स्टाईल डाळ कांदा रेसिपी आहे. एकदम कमी साहित्यात पटकन बनवून तयार होते. चला तर मग सुरू करूया. अगदी कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी काय काय लागते तर आपल्याला एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे, भिजवलेली आहे. तुम्ही रात्रभर भिजवा किंवा 1 ते 1.5 तास तुम्ही ह्याला भिजवली तरीसुद्धा छान अशी भिजली जाते. बरोबर आपल्याला बारीक चिरलेले 2 मोठे कांदे हवेत. कांद्याचे प्रमाण थोडे जास्त ठेवायचे. 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर याचा कुट्टा करून घ्यायचा. आता गॅसवरती कढई ठेवायची. कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तेल घालायचं. आता तेलाचे प्रमाण थोडे जास्तच राहू द्या, कारण सावजी स्टाईल डाळ कांदा बनवतोय म्हटल्यानंतर तेलाचे प्रमाण थोडे जास्तच असते. अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरीसुद्धा छान अशी तडतडून द्यायची. अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरे फुलल्यानंतर याच्यामध्ये 1 चुटकी एवढे हिंग घालायचे. हिंगामुळं ना या डाळ कांद्याला फ्लेवर खूप छान येतो. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा अगदी 1 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. आपल्याला इथे कांद्याचा कलर बदलेपर्यंत किंवा डार्क होईपर्यंत परतायचा नाही. आता जी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचा कुट्टा केला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गॅस एकदम बारीक करायचा आहे, कारण कांदा आपल्याला इथे चांगला परतायचा नाही तर फक्त सॉफ्ट होईपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर बदलायचा नाही आहे. आता झाकण ठेवून अगदी 2 मिनटं छान असं आपल्याला या कांद्याला आपण वाफवून देणार आहोत. इथे वाफवल्यावरती काय होतं ना, कांद्याचा जो करकरपणा असतो ना तो कमी होतो आणि छान वाफल्यानंतर आपल्याला डाळ कांदा खाताना सुद्धा छान वाटतो. झाकण काढल्यानंतर एकदा हा मसाला छान आपण हलवून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. तर मी पूर्ण 1 वाटी हरभरा भिजवलेली डाळ याच्यामध्ये घातली आहे. डाळ घातल्यानंतर आपल्याला छान मसाल्यामध्ये ह्या डाळीला व्यवस्थित हलवून मिक्स करायचं आहे, ज्यामुळे ना याचं फ्लेवर एकदम छान येईल. आता आपण ही डाळसुद्धा अगदी 3 ते 4 मिनिटासाठी शिजण्यासाठी झाकण ठेवून अशी सोडणार आहोत. 3 ते 4 मिनिटामध्ये ना डाळ छान कांद्यामध्ये वाफवली जाते आणि इथं आपण पाण्याचा सुरुवातीला अजिबात वापर करणार नाही. आता झाकण काढल्यानंतर 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी छान असा मसाला आणि डाळ परतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालू. सुरुवातीला आपल्याला अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे. बरोबरच इथे 1.5 ते 2 चमचा एवढी धने पावडर घालायची आहे, याने फ्लेवर खूप छान येतो. आता मी इथे सोलापुरी काळा मसाला घालणार आहे. तुमच्याकडे जो असेल तो घातला तरी चालेल. मी इथे 1.5 चमचा एवढा सोलापुरी काळा मसाला घातला आहे. आता कलरसाठी फक्त इथे बेडगी मिरची पावडर मी इथे 1 ते 1.5 चमचा घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. छान असं ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे.
गरम पाणी घालण्या अगोदर मी इथे चवीपुरते 2 चमचे एवढे मीठ घातले आहे आणि छान असा मसाला हलवून घेतला. आता इथे आपण गरम पाणी घालायच्या अगोदर काय करायचं ना, गॅस थोडासा फुल करायचा आणि मग गरम पाणी ओतायचं, म्हणजे ना त्याला फोडणी छान बसते. आता याच्यात गरम पाणी पण तेवढेच वता, कारण आपण इथे पातळ भाजी बनवणार नाही, डाळ कांदा बनवत आहोत. तर इथे डाळ शिजल्यानंतर ना अगदी थोडासा रस्सा राहिला पाहिजे एवढेच आपल्याला पाणी घालायचे आहे. त्यामुळे 1 वाटी डाळीसाठी मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेले आहे. आता झाकण ठेवून एकदम बारीक गॅसवर अगदी 4 ते 5 मिनिट त्याला छान शिजवून द्यायचं. फक्त अधूनमधून लक्ष राहू द्या, खाली डागलू नये किंवा चिटकू नये म्हणून हलवत राहा. अगदी 2 मिनिटानंतर मी एकदा या डाळीला छान असं हलवून घेतलं. तुम्ही पाहू शकता आणखी याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण आहे बऱ्यापैकी, त्यामुळे मी झाकण ठेवून आणखी शिजवून देणार आहे. इथे आणखी 2 मिनिटानंतरनं झाकण काढल्यानंतरनं छान अशी इथे डाळ शिजलेली आहे. हलकासा थोडासा रस्सासुद्धा त्याला शिल्लक राहिलेला आहे. अगदी अशीच आपल्याला डाळ हवी आहे. आता डाळ किती शिजलेली आहे ही आपण चेक करणार आहोत. त्यासाठी हातावर घ्यायची आणि दाबायची. दाबल्यानंतर ना अगदी अशी सॉफ्ट झाली की समजायचं आपली डाळ परफेक्ट आता इथे शिजलेली आहे. आता काय करायचं, छान एकदा व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरीनी ह्याला छान असं सजवून घ्यायचं. आता नागपूर स्पेशल सावजी स्टाईल डाळ कांद्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. चला तर सर्व करूया. खायला खरंच खूप छान लागते, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. एकदम कमी साहित्यात पटकन बनवून होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला नागपूर स्पेशल सावजी स्टाईल डाळ कांदा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच पुढील नवनवीन व्हिडिओ पाहायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.